उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कुरकुरीत पोहे बनवले जातात. तर आज आपण चार प्रकारचे कुरकुरीत पोहे करूया. नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे पातळ पोहे चाळून निवडून घेतलेले आहेत. लो टू मीडियम फ्लेमवरती कुरकुरीत भाजून घ्यायचे किंवा उन्हामध्ये सुकवून घेतले तरी चालतील. पोहे कुरकुरीत झालेले आहेत, थंड करून घेऊ. तोपर्यंत फोडणी करून घेऊ. फोडणी पात्रामध्ये तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेला लसूण, आवडीप्रमाणे कोथिंबीर घालून गॅसचा फ्लेम बंद करून फोडणी थंड करून घेऊ. पोहे थंड झालेले आहेत. चवीप्रमाणे मीठ, मिरची पावडर, भरपूर Metkut आणि फोडणीचं तेल घालून पोहे मिक्स करून घेऊ. गरम पोहे असताना यामध्ये फोडणीचं तेल घातलं तर पोह्यांना तेल जास्त लागतं, त्यामुळे पोहे थंड करून घ्यायचे आहेत. Metkut कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आवडीप्रमाणे बारीक चिरून घेतलेला कांदा घालून खायचं, खूपच टेस्टी लागतात. मस्त खमंग कुरकुरीत मेतकूटवाले पोहे तयार झालेले आहेत. आता आपण पोह्यांचा दुसरा प्रकार करूया. भाजून घेतलेले पोहे थंड करून घेतलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ, मिरची पावडर, भरपूर सातूचं पीठ, मोहरी आणि जिरं घालून फोडणीचं तेल थंड करून घेतलेलं आहे. फोडणीचं तेल गरम असताना घातलं तर पोह्यांना तेल जास्त लागतं, त्यामुळे फोडणी थंड करून घ्यायची आहे. सातूचं पीठ कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मस्त टेस्टी कुरकुरीत सातूच्या पिठाचे पोहे तयार झालेले आहेत. आता कुरकुरीत पोह्यांचा तिसरा प्रकार करूया. भाजून थंड करून घेतलेले कुरकुरीत पोहे, भाजून घेतलेले शेंगदाणे, आवडीप्रमाणे चणे, चवीप्रमाणे मीठ आणि भरपूर Miram chutney घालून घेऊ. जिरं मोहरी घालून फोडणीचं तेल थंड करून घेतलेलं आहे. Miram chutney कशी बनवायची याचा व्हिडिओ मी केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मस्त चटपटीत कुरकुरीत Miram चटणीचे पोहे तयार झालेले आहेत. आता आपण कुरकुरीत पोह्यांचा चौथा प्रकार करूया. सुरुवातीला फोडणी करून घेऊ. फोडणी पात्रामध्ये तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, आवडीप्रमाणे डाळवं आणि कोथिंबीर घालून गॅसचा फ्लेम बंद करून फोडणीचं तेल थंड करून घेऊ. भाजून थंड करून घेतलेले कुरकुरीत पोहे, आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर, ड्राय रोस्ट धने पावडर, ड्राय रोस्ट जिरा पावडर, चवीप्रमाणे मीठ, दोन टेबलस्पून भाजून सालं काढून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि फोडणीचं तेल घालून मिक्स करून घेऊ. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे कुरकुरीत पोहे आणि मुरमुरे बनवले जातात. मस्त कुरकुरीत शेंगदाण्याच्या कुटाचे पोहे तयार झालेले आहेत. कुरकुरीत पोह्यांचे सर्वच प्रकार खूप टेस्टी लागतात. तुम्ही अशा पद्धतीने कुरकुरीत पोहे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईकचं बटन क्लिक करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.